नूतन विद्यालय सेलू. नागपंचमी या सणाविषयी सांस्कृतिक विभागाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम.
साठी सगळ्यात पहिला ग्राहक जो शेतकऱ्याला लागतो तो एकदम फुकटचा ग्राहक, तो म्हणजे उंदीर. आणि उंदीर आहे, अगर शिकार मिल रहते हैं तो शिकारी अपने आप आ ही जाते हैं. उंदीर आहेत म्हणून साप आहे, कारण सापांचं प्रथम खाद्य हे उंदीर आहे. भारतीय शेतकरी एकूण जेवढं अन्नधान्य पिकवतात, जवळपास त्याच्या वीस टक्के अन्नधान्य पूर्ण भारतात जेवढं उत्पादन होते अन्नाचं, अन्नधान्याचं, त्याच्या वीस टक्के उत्पादनाचा हिस्सा उंदीर खाऊन नष्ट करतात. म्हणून शेतकऱ्याचा पहिला शत्रू जर कोणी असेल तर तो उंदीर आहे. आणि सामान्य लोक भाषेत असं म्हणलं जाते, दोस्त के दोस्त दोस्त होते हैं और शत्रु के शत्रु अपने भी दोस्त होते हैं. तर उंदीर हा शत्रू आहे आणि त्या उंदराचा शत्रू साप आहे. आणि तो उंदराचा शत्रू साप असल्यामुळं आपल्या शत्रूचा जो शत्रू आहे, आता शेतकऱ्याच्या शत्रूचा शत्रू म्हणजे तो कोण आहे? साप. आणि म्हणून सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणले जाते. आणि म्हणून शेतकऱ्याचा जवळचा मित्र साप, परंतु तो दिसला की त्याला मारला जातो, कारण त्याच्याविषयी खूप अनेक प्रकारच्या गैरसमजुती आपल्या सर्व जनमानसामध्ये पसरलेल्या आहेत. आणि मराठीमध्ये असं म्हणलं जाते की साप दिसला की आपली पाचावर बसते, इतकी भीती आपल्याला वाटते. रात्रीच्या वेळेस एखादी दोरी जरी पडेल असली आणि ती हवेनं जरी अशी सरकली तर आपल्या मनात येते साप आणि आपण अलर्ट होतो. मग त्या ठिकाणी तुम्ही असू द्या किंवा मला जे आता माझ्या सहकारी मित्रांनी सर्पमित्र म्हणून संबोधन केलं मी असू द्या, विश्वात एकोणतीसशे ते तीन हजारापर्यंत ह्या सर्पाच्या जाती सापडल्या जातात, मिळतात. सरपटणारे जे प्राणी आहेत त्या एकोणीस प्रजाती आहेत, त्या एकोणीस जातीपैकी हा एक प्राणी आहे. आणि त्यापैकी आपल्या भारतात तीनशे जाती पाहिल्या जातात आणि त्या तीनशे जातीपैकी साठ जाती ह्या विषारी आहेत. सापाच्या किती जाती विषारी आहेत? साठ. तीनशे प्रकारचे साप पाहिले जातात, म्हणजे वीस टक्के पण नाही जवळपास.
आणि त्या साठ पैकी आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरात, महाराष्ट्रात आणि भारतात चार जाती प्रमुखतेने पाहतो. सगळ्यात महत्त्वाचा साप म्हणलं की आपल्याला फण्यावाला साप आठवतो, तो तो फण्यावाला साप म्हणजे नाग आहे, ज्याला इंडियन कोब्रा म्हणल्या जाते. फक्त इंडियन कोब्रा जवळच फन आहे, सर्व सापांजवळ नसते आणि त्याच्याजवळच फक्त ते फन आहे. तो जास्तीत जास्त पाच मी पाच फूट, सहा फूट, सात फुटापेक्षा जास्त मोठा नसतो. त्याच्या वरचे जे दात असतात ते वरचे दात हे पोकळ असतात. ज्या प्रकारे इंजेक्शनची सुई ही पोकळ असते त्याप्रमाणे ते पोकळ असतात आणि त्या पोकळ दातातून तो आपला जो शिकार बनतो त्या शिकाऱ्याला दंश केल्यानंतर त्याच्यातून विष फेकतो, ज्या प्रकारे आपल्याला इंजेक्शन दिल्या जाते त्या प्रकारे. खरं पाहिलं तर भारतात पूर्ण वर्षभरात पाच हजारच्या जवळपास मृत्यू हे जो आपला नाग आहे त्या नागाच्या दंशामुळे होतात. एकूण पन्नास हजाराच्या जवळपास.